आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. श्री साईबाबा संस्थानचं श्री साईबाबा हॉस्पिटल आणि श्री साईनाथ रुग्णालयाच्या एक्सरे विभागासाठी मायलॉन लॅबोरेटरीज यांच्याकडून सुमारे 1 कोटी 15 लाख रुपये किमतीची 2 अद्ययावत एक्सरे मशीन देणगी स्वरूपात दिली गेली आहे, अशी माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. हे मशीन श्री साईबाबा हॉस्पिटल आणि श्री साईनाथ रुग्णालयाच्या एक्सरे विभागात बसवण्यात येऊन त्यांची मायलॉन कंपनीचे अध्यक्ष राजीव मलिक आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सीमा मलिक यांच्या हस्ते पूजा झाली. त्यानंतर उद्घाटन झालं. तर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते देणगीदार साईभक्त राजीव मलिक आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सीमा मलिक यांचा सत्कार केला गेला. यावेळी मायलॉन कंपनीचे व्यवस्थापक जितेंद्र खैरे, साईबाबा हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, अधिसेविका मंदा थोरात, नजमा सय्यद, बायोमेडिकल विभागाचे इंजिनियर राजेश वाकडे, तुषार कुटे, श्रद्धा कोते आणि स्टोअरकीपर सुनील निकम यांची उपस्थिती होती.
मायलॉन कंपनीचे चेअरमन श्रीयुत राजीवजी मलिक आणि त्यांच्या पत्नी श्रीमती सीमा मलिक या साईभक्त आहेत. ते नियमितपणे साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने जे वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात त्यासाठी ते नेहमी योगदान करत असतात. संस्थांच्या वतीने चालवण्यात येणारं साईबाबा हॉस्पिटल आणि श्री साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी दोन अद्ययावत अशा एक्सरे मशीन उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याची किंमत अंदाजे 1 कोटी 15 लाखाच्या दरम्यान आहे. यापूर्वीसुद्धा श्रीयुत मलिक यांनी जवळपास 1 कोटीचे साहित्य आणि ॲम्ब्युलन्स जे आहे ते श्री साईबाबा संस्थांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्या मशीन उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा रुग्णांसाठी आणि हॉस्पिटलसाठी निश्चितचपणे चांगला फायदा होणार आहे. श्री साईबाबा हॉस्पिटल जे आहे हे 1967 साली सुरू झालेलं होतं आणि त्याचा मोठा वारसा आहे. तर या हॉस्पिटलमार्फत सुद्धा जे आहेत इथून पुढच्या कालावधीमध्ये वेगवेगळी शिबिरं राबवण्यात येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून रुग्णांना जास्तीत जास्त फायदा जो आहे तो कसा करता येईल याचा प्रयत्न जो आहे संस्थांच्या माध्यमातून केला जाईल. साईनाथ हॉस्पिटल जे आहे ते पूर्णतः चॅरिटीवर चालवलं जातं. दरवर्षी जवळपास 100 कोटीच्या वर चॅरिटी जी आहे ह्या हॉस्पिटलच्या मार्फत केली जाते. तर परिसरातील किंवा आजूबाजूचे जे गोरगरीब लोक असतील, ज्यांना पैशाचा अभावी उपचार करता येत नाही, अशा सर्व रुग्णांनी या साईनाथ हॉस्पिटलच्या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन या निमित्ताने मी करीत आहे.
मायलॉन लॅबोरेटरीज कंपनीच्या वतीनं संस्थान रुग्णालयासाठी यापूर्वी सुमारे 1 कोटीहून अधिक किमतीच्या विविध मशिनरीज आणि ॲम्ब्युलन्स देणगी स्वरूपात दिल्या गेल्या आहेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.